नमस्कार YouTube family, cooking with Gauri या चॅनलवर मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण या चॅनलवर डेंजरस फूड कॉम्बिनेशन्स जे शरीरात जाऊन विषारी बनतात त्याबद्दलची माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. चुकूनही हे पदार्थ खाऊ नका एकत्र, शरीरात जाऊन बनतात विषारी तत्व, ज्यामुळे पोटदुखीचा होऊ शकतो त्रास. काही पदार्थ एकत्र मिक्स करून खाणं फायद्याचे ठरते, पण असेही काही पदार्थ आहेत जे एकत्र करून खाल्ल्यास रोगाचे प्रमाण वाढू शकते. अन्नाचं पचन करणं शरीरासाठी एक अत्यंत कठीण काम असतं. प्रत्येक व्यक्तीची शरीराची पचन प्रक्रिया पूर्ण होण्यास जवळजवळ 24 ते 72 तास लागू शकतात. डॉक्टरांचे म्हणणे आहे की कधीकधी खराब पोषणामुळे पोटात गडबड होते आणि अन्न पचवणे अवघड होते. पण आपल्याला समजत नाही की पोटाचा काही समस्या पोषण तत्वांच्या कमतरतेमुळे होत नाही तर पदार्थांच्या चुकीच्या संयोजनामुळे होतात. चुकीचे अन्नपदार्थ एकत्र करून खाल्ल्याने अपचन, फर्मेंटेशन, सडणे आणि गॅस तयार होऊ शकतो. विशेषतः जर ही सवय बऱ्याच काळ चालू ठेवल्यास यामुळे विषबाधा आणि गंभीर आजार उद्भवू शकतात. म्हणून ते पदार्थ खाणे टाळा जे एकत्र खाल्ल्यास शरीरावर नकारात्मक परिणाम होतो. म्हणूनच तुमच्या मदतीसाठी आम्ही येथे आज काही पदार्थांविषयी सांगणार आहोत जे कंबाईन करून खाल्ल्यास आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. पोटदुखीचे कारण बनते चुकीचे फूड कॉम्बिनेशन. प्राचीन काळातील आयुर्वेदिक औषधामध्ये फूड कॉम्बिनेशन तत्व सर्वात प्रथम आहे. असे मानले जाते की काही पदार्थ एकत्र करून खाल्ल्यास चांगले कार्य करतात, तर असेही काही पदार्थ आहे जे एकत्र खाल्ल्यास त्याचा फारसा चांगला परिणाम दिसून येत नाही. या उलट ते पोटदुखीला कारणीभूत ठरू शकतात. आहार तत्वानुसार दात दोन प्रकारचे पदार्थ असतात. एक जलद गतीने पचणारे आणि दुसरे हळूहळू पचणारे. हे दोन्ही प्रकाराचे पदार्थ एकत्र करून खाल्ल्यास डॉक्टरांचे म्हणणे आहे की या व्यतिरिक्त दोन विभिन्न पदार्थ ज्यांना पचवण्यासाठी वेगवेगळ्या pH लेव्हलची आवश्यकता असते, असे पदार्थ एकत्र खाल्ले गेले तर शरीराला त्याचे योग्य रीतीने पचन करणे कठीण होते. चला तर बघूया काय काय एकत्र आपण खाऊ नये. दूध व चहा. लोकांना बऱ्याचदा चहामध्ये वरून दूध मिसळून पिण्याची आवड असते, पण तसे करणे पूर्णपणे चुकीचे आहे. दूध आणि चहा एकत्र प्यायल्याने मुलांच्या किंवा इतर कोणत्याही व्यक्तीच्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो, कारण चहामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. दूध आणि चहा एकत्र मिक्स केल्याने चहाचे चांगले गुण नष्ट होतात. म्हणूनच पुढील वेळी सकाळी चहा घेताना दूध मिक्स करण्याचे असेल त्यात थोडासा लिंबाचा रस घाला. तसंच फळे आणि भाज्यासुद्धा एकत्र खाऊ नये. फळे आणि कोणतीही भाजी एकत्र मिसळून खाल्ल्याने पोटाशी संबंधित त्रास होऊ शकतो, कारण फळांमध्ये साखर भरपूर प्रमाणात असते, जे भाजी पचवण्यासाठी विलंबाचं मुख्य कारण ठरू शकते. हे स्पष्ट आहे की हे दोन्ही वेगवेगळे खाद्यपदार्थाचे प्रकार आहेत. त्यांना पचवण्यासाठी स्वतःची जागा आणि वेळ आवश्यक असते. म्हणूनच डॉक्टर हे दोन्ही पदार्थ एकत्र करून खाण्याची शिफारस कधीच देत नाहीत. तसेच दूध आणि केळीसुद्धा एकत्र खाऊ नये. बरेच लोक हेल्दी राहण्यासाठी दुधात केळी मिसळून खातात. या कॉम्बिनेशनचे पचन अत्यंत कठीण आहे, कारण दूध व केळ्याचे मिश्रण शरीरात विष तयार करण्यासाठी ओळखले जाते. जे लोक वजन कमी करण्यासाठी हे तत्व अवलंबून आहेत त्यांच्यासाठी देखील हे संयोजन नुकसानदायक आहेत. चरबी साठवणाऱ्या हॉर्मोन्समध्ये आणि इन्सुलिनमध्ये वाढ होऊ शकते. प्रोटीनचे वेगवेगळे शेक्स. तुम्हाला माहीत नसेल पण प्रथिने अर्थात प्रोटीन पचवणे सर्वात कठीण काम आहे.
लोकांनी दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीनयुक्त पदार्थ खाणे टाळावे, कारण हे संपूर्ण पचन प्रक्रियेस विलंब करून आपल्या सिस्टमवर भारी पडते. दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रथिने एकत्र करून खाल्ल्याने शरीराला अधिक ऊर्जेची आवश्यकता भासते. तसेच फळे व दही एकत्र खाऊ नये. तुम्ही निरोगी राहण्यासाठी बऱ्याचदा फळांसहित दही खाल्ले असेल, पण तुम्हाला माहीत असावं की कोणत्याही आंबट फळांचे दह्यासह कॉम्बिनेशन करणे चांगले नाही. म्हणायला असं म्हटलं जातं की फळ आणि दही यांचे मिश्रण हे निरोगी जीवनासाठी एक उत्तम पर्याय म्हणून प्रसिद्ध आहे, पण ते प्रत्यक्षात शरीरात जाऊन विष तयार करते. हे खाल्ल्यामुळेही काही काही लोकांना ॲलर्जी होऊ शकते. इथे काही असे खाद्यपदार्थ आहेत जे एकत्र खाणं टाळलं पाहिजे, जसं बीन्स, अंडी, दूध आणि दही. तूरधान्य आणि संत्र्याचा रस किंवा कोणत्याही फळांचा रसासोबत ओट्स, केळी, मनुका किंवा दुधासह मुळा, जेवणानंतर फळे खाणं, दारू आणि एनर्जी ड्रिंक. चुकीचे अन्न संयोजन रोग आणि पूर्णपणे विषाक्त पदार्थासाठी जबाबदार असतात. जर तुम्हाला वाटत असेल की फूड कॉम्बिनेशनचे नियम तुमच्यासाठी उपयुक्त आहे किंवा चांगले कार्य करतात, तर आपण निश्चितपणे हे फॉलो करत राहावे. नेक्स्ट टाइम आपण फूड काय कॉम्बिनेशनमध्ये खातो आहे हे जरूर आपण काळजी घ्यावी आणि ह्या चुका न होण्याची आपण प्रयत्न करावा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thanks for watching.